साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मदर्स एज्युकेशन सोसायटी संचलित संस्कृती फाउंडेशन स्कूल, राहुरी या शाळेनं जागतिक निसर्ग संरक्षण दिनाचं औचित्य साधून श्री क्षेत्र बाभळेश्वर, मोमीन आखाडा या ठिकाणी शंभर रोपांची लागवड करून जागतिक निसर्ग संरक्षण दिन साजरा केला. माननीय श्री सुरेश तनपुरे सर हे अध्यक्षपदी होते. कार्यक्रमासाठी श्री युवराज पाचरणे, वनक्षेत्रपाल राहुरी, सौ विमलताई शिंदे, सरपंच मोमीन आखाडा, श्री लतीफभाई शेख, उपसरपंच मोमीन आखाडा, श्री अशोकराव कोहकडे, माजी सरपंच मोमीन आखाडा, श्री रावसाहेब शिंदे, माजी सरपंच मोमीन आखाडा आणि श्री अभिजित तनपुरे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वनाधिकारी श्री निकम साहेब तसेच माजी सरपंच श्री रावसाहेब शिंदे पाटील, श्री सुरेश तनपुरे सर आणि शिक्षिका अनुप्रिता दळवी यांनी या दिवसाचं महत्त्व मुलांना समजावून सांगितलं. विद्यार्थिनी कुमारी अशुमती धुमाळ, इयत्ता दहावी, हिनं आपल्या जीवनामध्ये झाडाचं महत्त्व यावरती उत्तम भाषण केलंय. श्री पाचरणे यांनी खाऊचं वाटप केलं आणि शेवटी मुलांनी मंदिर परिसराची स्वच्छता केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज तांबे सर तसेच संग्राम गोरे सर, कविता जपे मॅडम, सौ सुजाता कोठाडे मॅडम, सौ पल्लवी वारुळे मॅडम तसेच ऋतिका थोरात मॅडम यांनी विशेष परिश्रम घेतलेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी तन्वी गाडे आणि संस्कृती उंडे यांनी केलं आहे, तर श्रीयुत प्रसाद जाधव सर यांनी सर्वांचे आभार मानलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.